हॅलो, नमस्कार. मोरे साहेब, प्रथमतः तुमचे आभार मानतो की आपल्या माध्यमातून नागरिकांना जो कॅम्प घेणार आहे त्याची माहिती मिळणार आहे. आणि आत्ता जे नवरात्र उत्सव चालू आहे, तर सर्वांना, महिला भगिनींना नवरात्राच्या हार्दिक शुभेच्छा आणि येणाऱ्या विजयादशमीच्या, दसऱ्याच्या सर्व नागरिकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि त्याच अनुषंगाने मी जे नागरिकांमध्ये आत्ता प्रश्न फार जिव्हाळ्याचा झालेला आहे आणि फार सगळ्या नागरिकांना त्याचा त्रास होत आहे. मलाही स्वतः वैयक्तिक ते करताना थोडा त्रास झाला होता. नागरिकांकडनं मला वारंवार मागणी येत होती की आधार कार्ड अपडेट, दुरुस्ती व नवीन काढण्यासाठी खूप त्रास होत आहे, त्याचा एखादा काहीतरी कॅम्प घ्या. त्याच्याबरोबर आयुष्यमान कार्ड काढणे, वनधन योजना काढणे, महात्मा फुले, ज्योतिबा फुले आरोग्य योजना काढणे, अशा सर्व योजना काढण्यामागं कारण असं आहे की नागरिकांना ते एखाद्या आजाराला किंवा कशा गोष्टीला सामोरं गेल्यानंतर लक्षात येतं की सरकार आपल्याला एवढ्या चांगल्या योजना, एवढ्या फॅसिलिटी देत आहे, पण ते आपल्याकडं त्याचं कार्ड नाही आहे, त्याचं हे नाही आहे. आता आयुष्यमान कार्ड सरकारमार्फत 5 लाखाचा विमा तुम्हाला मोफत देत आहे, तर आपण त्याचा फायदा घेतला पाहिजे. मी नागरिकांना आपल्यामार्फत आवाहन करतो की येणाऱ्या ज्या 29/9/2025 आणि 30/9/2025 सोमवार आणि मंगळवार सकाळी 10 वाजल्यापासून 5 वाजेपर्यंत आपल्या सेवेसाठी राजा छू छत्रपती हॉल, ब्राह्मण बुधवार पेठ येथे हा कॅम्प भरवण्यात येणार आहे. हा कॅम्प घेण्यामागं कारण असं आहे की नागरिकांनी या ज्या प्रश्न भेडसावत आहे याचा एकाच छताखाली तुम्हाला हे सगळं 2 दिवस करण्यात येणार आहे, तरी त्याचा जास्तीत जास्त नागरिकांनी फायदा घ्यावा ही मी आपल्या मार्फत विनंती करत आहे.
वयोगट काय असेल साधारणतः आणि कागदपत्र काय आणावे?
वयोगट, आधार कार्ड अपडेट आणि दुरुस्तीला वयोगट ते ज्यांचे ज्यांचे आहे त्यांना वयोगट काही नाही आहे. आणि नवीन आधार कार्ड काढायचं वयोगटाला तुमचं नवीन काढायला वयोगट ज्याला पाहिजे ते काढू शकतोय आपण. त्याचं आधार कार्ड काढायचं मशीन आत्ता सध्या तरी इथं कुठंच नाही आहे. आणि ते मला तहसीलदार साहेबांच्या प्रयत्नांना खूप अतिशर्ती करायला लागल्या, तेव्हा मला पुण्यावरनं ते मशीन येणार आहे आपल्या कॅम्पमध्ये असं मला त्यांनी शब्द दिला आहे आणि ते मिळेल आणि आपल्याला नवीन आधार कार्ड पण त्या कॅम्पमध्ये काढता येईल असं मला त्यांनी आज सांगितलेलं आहे.
कागदपत्र काय लागतील?
आता याच्यात कागदपत्र तुम्हाला लागणार आहे मूळ तुमचं आधार कार्ड, त्याच्यानंतर जो आधार कार्डला मोबाईल लिंक आहे तो मोबाईल आपल्याबरोबर आणायला लागणार आहे, कारण का त्याला OTP येतो. त्याच्यानंतर तुमचं लागणार आहे मतदानाचं कार्ड आणि ड्रायव्हिंग लायसन, ही चार कागदपत्र लागणार आहे. तरी येताना नागरिकांनी ही चार कागदपत्र बरोबर येताना घेऊन यायची आहे. तरी मी नागरिकांना आवाहन करत आहे की याच्यासाठी नाव नोंदणी फार महत्त्वाची आहे. नाव नोंदणी झाल्यानंतरच तुम्हाला त्याच्यात कॅम्पमध्ये तुमचं दुरुस्ती असो किंवा काय असो त्याच्यात करता येईल. तरी त्यासाठी नाव आणि नंबर तुम्हाला मी सांगत आहे, 9970322416. तरी नागरिकांनी परत एकदा तो नंबर नमूद करावा, 9970322416, ओंकार जोशी. या नंबरवर फोन करून आपले नाव नोंदवावे आणि कॅम्पमध्ये सहभागी व्हावं, ही नम्र विनंती.